मालवण नगरपंचायतची निवडणूक आपण सगळ्यांनी खूप ताकदीने लढली. दुर्दैवाने त्यामध्ये थोडंसं अपयश आलं. अपयश म्हणण्यापेक्षा जे अपेक्षित होतं तिथपर्यंत आपण जाऊ शकलो नाही. पण माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी आज इथे उपस्थित आहेत, नाही आहेत, जी मंडळी जिंकली, जी मंडळी काहीशा फरकाने हरली, आणि सगळ्याच कार्यकर्त्यांनी अगदी खूप मनापासून त्या निवडणुकीमध्ये काम केलं. सगळेच आपले ज्येष्ठ जे आहेत, वरिष्ठ मंडळी आहेत, त्यांनी सुद्धा खूप मोठं सहकार्य केलं. पण तो निवडणुकीतला पराभव कार्यकर्त्यांना, तुमचं नेतृत्व करणाऱ्या आमच्यासारख्या मंडळींना थोडासा लागला. आणि त्यानंतर अनेक घडामोडी जिल्ह्यामध्ये झाल्या आणि या सगळ्या विषयामध्ये माझे जे मित्र विजयी झालेत किंवा ज्यांना थोडक्यात पराजयाला सामोरं जावं लागलं, अशांची खरं तर इंडिव्हिज्युअल भेट झाली, पण अशा जाहीरपणे भेट झाली नव्हती. त्यासाठी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मला क्षमा करावी. त्यानंतर असं आम्ही ठरवलं होतं की या निवडणुकीनंतर लगेच आलेल्या या निवडणुकीमध्ये 100% विजय आपण मिळवायचा आणि माझे सगळेच आपण कार्यकर्ता मंडळी या सगळ्यांनी ते खरं करून दाखवलं आणि म्हणून आज खूप आनंदाचा दिवस आहे. आणि मगाशी जसं म्हणाले व्यासपीठावरची मंडळी, त्याप्रमाणे सगळ्याच कार्यकर्त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. आपले सगळेच नेते जे ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण लढलो ते सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष, आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब युतीमध्ये होतो, आमदार सुद्धा आपल्या सोबत होते सन्मान्य निलेशजी राणेसाहेब आणि सगळीच प्रमोदजी जठार या निवडणुकीचे प्रमुख होते. हे सगळ्याच मंडळींचं सहकार्य या निवडणुकीला चांगल्या पद्धतीने लाभलं आणि आपण या विजयापर्यंत गेलो. आता हा विजय झाला आणि जसं मगाशी महेश म्हणाला तसं प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्या कमळ निशाणीचं एक अस्तित्व आपण अधोरेखित केलं. आणि या सगळ्या विजयानंतर पुढची 3 वर्ष, पुढची 4 वर्ष ही संघटना बांधणीची वर्ष म्हणून आपण त्यामध्ये काम करणार आहोत. त्यामुळे निश्चितपणे या सगळ्या तुम्हा कार्यकर्त्यांचा मला अभिमान आहे की थोडंसं प्रत्येक ठिकाणी परिस्थिती अनुकूल होती का, तर त्याचं उत्तर नाही असं नाही, नाही असं आहे. प्रतिकूल परिस्थिती होती, काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या, पण या सगळ्यावर मात करत आपण सगळ्यांनी एक मोठा विजय मिळवलेला आहे. आणि तो विजय जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टी असेल किंवा एकूणच राजकारणामध्ये एक चांगल्या चर्चेचा विषय आहे. महायुती म्हणून आपण विरोधकांनाच या मालवण तालुक्यामध्ये कुठलंही स्थान ठेवलं नाही. म्हणजे जिल्हा परिषदेच्या सगळ्या जागा 6च्या 6 आणि पंचायत समितीच्या 12 जागा या आपण महायुतीमध्ये जिंकलेलो आहोत. आपल्याला जे काही आपल्या वाट्याला आलेलं होतं तिथे आपण 100% देण्याचा प्रयत्न केला आणि आपण त्यामध्ये यशस्वी झालो. खरं तर मालवण तालुक्याबद्दल एक विशेष आस्था आहे. माझ्याकडे 14 मंडळ आहेत आणि या सगळ्या 14 मंडळांचं नेतृत्व करताना जसं आता अशोकजी सावंत म्हणाले, की प्रत्येक वेळी जिल्हाध्यक्ष म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देणं किंवा प्रत्येक नेत्याच्या भूमिकेशी सुसंगत राहणं, समन्वय ठेवणं ही तशी जिकरीची गोष्ट असते. पण मालवण तालुक्याचं विशेष मला कौतुक आहे. विकास कामं असतील, त्यांनी आग्रह केला, त्यांनी मागणी केली, पण जे काही आम्ही देऊ शकलो तितक्यामध्ये ती लोकं समाधानी आहेत. इतर ठिकाणचा विषय आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांनी नेहमीच ही कामं झाली नाही, या निवडणुकीला कसं सामोरं जायचं, ते काम झालं नाही, मग ती वैयक्तिक स्वरूपाची असतील, विकास कामं असतील, असा जितकं पराकोटीचा आग्रह झाला, जितकं ऐकून घ्यावं लागलं, तितकं मालवणमध्ये अजिबात ऐकावं लागलं. हा कार्यकर्त्यांचा खरं तर मनाचा मोठेपणा आहे, कारण आम्ही राज्यात सत्तेमध्ये आहोत, देशात सत्तेमध्ये आहोत, पालकमंत्री आपले आहेत, अनेक गोष्टी आपल्या बाजूने असताना कार्यकर्त्यांना खरं तर मोठ्या निधीची अपेक्षा होती. आणि मी फ्रँकली अगदी मनमोकळेपणाने कबुली करतो की पूर्ण आपण कार्यकर्त्यांच्या सगळ्या अपेक्षांना न्याय देऊ शकलो नाही. पण निश्चित अजून 4 वर्ष आपल्याकडे आहेत आणि त्या 4 वर्षाच्या काळामध्ये सन्मान्य राणे साहेबांचा निधी असेल, आमदारांकडून भारतीय जनता पार्टीचा जो काही शेअर असेल आणि आपल्या DPDCतला विकास निधी असेल, या सगळ्याच्या माध्यमातून तुमच्या ज्या ज्या काही अपेक्षा आहेत, तुम्ही लोकांना जे काही शब्द दिलेले आहेत त्या सगळे शब्द पूर्ण करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्याकडून राहील, आपल्या वरिष्ठांकडून राहील. यामध्ये कोणताही संदेह आपल्या कोणाच्या मनामध्ये असता कामा नये. भारतीय जनता पार्टीचा इतका मोठा विजय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, मगाशी एक उल्लेख केला की मी अध्यक्ष झाल्यानंतर यश आपल्याला मिळायला सुरू झालेलं आहे चांगलं, पण तसा आणि माझ्या अध्यक्षपदाचा तसा दुरान्वयी संबंध नाही. की ही सगळी पार्टी एकदा विस्तारित झाली आणि प्रत्येक कार्यकर्ता जवळपास भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेशी समरस व्हायला लागला. आणि मी नाही तर राष्ट्र मोठं, त्यानंतर पक्ष आणि नंतर मी, अशा क्रमाने विचार करणं त्यांनी सुरुवात केल्यानंतर आपल्याला हा विजय मिळालेला आहे. आपण लोकसभा जिंकली, आपण विधान परिषद जिंकली, विधानसभेच्या तिन्ही जागा जिंकल्या, त्यानंतर ग्रामपंचायतचा विजय तर आहेच, आणि त्यानंतर आपण नगरपंचायतचा विषय आला तर नगरपंचायतमध्ये सुद्धा आपण चांगली कामगिरी केलेली आहे. मालवणमध्ये कदाचित आपल्या अपेक्षे एवढं यश मिळालं नसेल, पण संपूर्ण जिल्ह्यामध्ये 4 पैकी आपण 2 नगराध्यक्ष सावंतवाडीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष बसवणं हे साधारणतः आम्ही 2002 पासून बघतोय, विलासजी बरोबर ना, अपेक्षा ठेवून होतो. त्या ठिकाणी आपल्याला नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा स्वबळावर स्थापित करता आला, विराजमान करता आला. वेंगुर्ल्यामध्ये आपण आपलं मागचं यश होतं ते आणि थोडं उजळलं, 16+1 अशा पद्धतीचा आपल्याला विजय मिळाला. आणि एकूण 77 सीट आपण नगरसेवक पदाच्या लढल्या, त्यापैकी एकट्या भारतीय जनता पार्टीचा वाटा हा 41 आहे. त्यामुळे नगरपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचा विजय मिळवला आणि जिल्हा परिषदने तर त्यावर मोहर उमटवली किंवा त्यावर कळस केला असं म्हणायला हरकत नाही. एकूण 50 सीटपैकी आपण 31 सीट लढल्या आणि भारतीय जनता पार्टीचा त्यातला वाटा हा 27 आहे.
दुर्दैवाने काही ठिकाणी अपक्ष विजयी झालेत, भारतीय जनता पार्टीची बंडखोर मंडळी, त्यांचा विषय आपण बाजूला ठेवू, पण युती म्हणून आपण 42 जागांपर्यंत या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण गेलो. त्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीची कामगिरी की युतीची तर आहेच, पण भारतीय जनता पार्टीची त्यामध्ये 31 पैकी 27 आणि 100 पंचायत समितीपैकी आपण 63 पंचायत समिती लढवल्या होत्या, त्यातल्या 58 पंचायत समिती आपण जिंकल्या भारतीय जनता पार्टी. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला हा विजय आहे तो सगळ्याच माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित आहे आणि सगळ्या नेत्यांना समर्पित आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण या सगळ्या विषयामध्ये चांगलं काम केलं आणि त्यामध्ये सांगायला आवडेल की मालवणचा हा नंबर 100% म्हणजे कुठेही काही छोटी सुद्धा चूक झालेली नाही, इतकं चांगलं काम केलं. काही ठिकाणी काही गोष्टी ज्या होत्या त्या तालुका नेतृत्वाने जी काही मंडळी होतात त्यांनी इथल्या इथे या सगळ्या गोष्टींवर त्याचा निपटारा केला. जिल्ह्याच्या स्तरावर कोणतीही गोष्ट, कोणतीही तक्रार, कोणताही विषय पुढे आला नाही. त्यामुळे मालवणच्या निवडणुकीने एक विशेष महत्त्व आहे आणि त्यासाठी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आहे. आता जी सगळी मंडळी निवडून आल्यानंतर त्यांनी काय करावं, कसं वागावं, पुढचं नेतृत्व कसं करावं, संघटनेसाठी किती वेळ द्यावा, प्रोटोकॉल काय असावेत, या सगळ्या विषयावर सांगोपांग चर्चा इथे झाली. मला एकच सांगावंसं वाटेल की 4-5 गोष्टींवर आपण काम केलं पाहिजे. आपल्या मतदारसंघातला आपला संपर्क, संपर्कामध्ये सगळ्याच कार्यकर्त्यांशी असलेला आपला समन्वय, या समन्वयामध्ये तिसरी गोष्ट संवाद आणि या सगळ्यामध्ये सातत्य, इतक्या 4 गोष्टी आपण जर केल्या, संपर्क केला पाहिजे, समन्वय कार्यकर्त्यांमध्ये आणि लोकांमध्ये ठेवला पाहिजे आणि समन्वयासाठी संवाद साधला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये आपण हे करू ते करू अशा बऱ्याच गोष्टी आपल्या मनात असतात आणि नंतर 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 आपण थोडंसं ते स्लो डाऊन होत जातं. तर 5 वर्ष आपल्याला, जसं मंदार म्हणाला की 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघाची बांधणी आहे ही स्वबळावर भारतीय जनता पार्टीशी सगळी जनता, नागरिक, मतदार, कार्यकर्ता जोडला गेला पाहिजे. अशा पद्धतीचं आपलं काम राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्या सगळ्या वरिष्ठांच्या परवानगीने सांगतो की ज्या सदस्याला तुम्ही जी मंडळी आहात, जो कार्यकर्ता आहे, त्याला संघटना म्हणून काम करताना ज्या काही गोष्टी लागतील, कामाचा विषय असेल, वैयक्तिक सगळे विषय असतील आणि काय बैठका बिठका या सगळ्यांसाठी काय जे काय थोडं नियोजन लागेल, त्या सगळ्यासाठी भारतीय जनता पार्टी सिद्ध आहे, भारतीय जनता पार्टी तयार आहे आणि भारतीय जनता पार्टी ती आपली भूमिका व्यवस्थित निभावेल. त्यामुळे या गोष्टींची काळजी बिलकुल करायची गरज नाही आहे. ज्या पद्धतीने आपण या सगळ्या निवडणुकांमध्ये, मग ती नगरपालिका असेल किंवा या सगळ्या निवडणुकामध्ये एकसंधपणे आपण लढलो, तर त्या सगळ्या निवडणुकांप्रमाणेच पुढच्या कालावधीमध्ये संघटना बांधणीसाठी सुद्धा सगळ्यांनी परस्परांमध्ये चांगलं वातावरण एक राहिलं पाहिजे आणि तितक्याच जोमाने आपण काम केलं पाहिजे. कारण तुम्ही आता समोर बसलेली मंडळी आहेत ती केवळ कुठल्या तरी पक्षात जावं म्हणून गेलेली नाही, तर गेल्या अनेक दिवसामध्ये भारतीय जनता पार्टी, त्यांचे नेते मंडळी, त्यांची विचारधारा, त्यांच्या बैठका ह्या सगळ्यातनं तुमच्यामध्ये एक परिपक्वता आली आहे. ती भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ का राहिलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीशी का लोकांना का जोडलं पाहिजे, याचं उत्तर तुमचं तुम्हाला सापडलेलं आहे. आणि त्या प्रेरणेने, त्या भावनेने आपण सगळी मंडळी आपण मोदींना बघतो, मोदींना फॉलो करतो, फडणवीसांना फॉलो करतो, राणेसाहेबांना फॉलो करतो, आपण चव्हाण साहेबांना फॉलो करतो आणि म्हणून संघटनेची ही खूप मोठी ताकद आहे. आणि मला वाटतं की उत्तरोत्तर ही ताकद वृद्धिंगत होत जाईल, यामध्ये कोणत्याही प्रकारचा विषय नाही. अध्यक्ष म्हणून इतकंच सांगावंसं वाटलं की जो काय विजय मिळाला आहे की जिथे जिथे तुम्ही यशस्वी झालात ते तुमचं श्रेय आहे आणि जिथे कुठे अपयश आलं त्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आमचं एक हॉटेल होतं नक्षत्र म्हणून, काही लोकांना माहीत असेल, त्या काउंटरच्या मागे मी एक बोर्ड लावलेला की जेवण चांगलं लागलं, जेवण चांगलं वाटलं तर जनात सांगा, काही ते चूक असेल, काही आवडलं नाही तर माझ्या कानात सांगा. तर अशा पद्धतीचं आहे की या सगळ्याच्या विषयामध्ये जे काही संघटनेबद्दल छोटं मोठं मनात असेल, काही त्रास असेल, कुठे कोणत्या तरी कार्यकर्त्याबद्दलचा विषय असेल तर ते सगळं माझ्यापर्यंत येऊ दे आणि जे काही संघटनेचं चांगलं आहे ते जगामध्ये जाऊ दे, जनांमध्ये जाऊ दे, लोकांमध्ये जाऊ दे. अशा पद्धतीचं एक संघटना आपण वाढवली पाहिजे. जठार साहेब आमचे नेहमी सांगायचे, जठार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं, त्यामुळे जठार साहेब एक सांगायचे की कार्यकर्त्याने कसं असलं पाहिजे की कार्यकर्त्याकडे अनेक गोष्टी दोन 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 या स्वरूपात असू शकतात, घरं दोन असू शकतात, गाड्या दोन असू शकतात आणि काय काय दोन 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 असू शकतात, पण हृदय मात्र एकच असतं. त्यामुळे संघटनेचं काम करताना ते आनंदाने केलं पाहिजे, काम म्हणून केलं नाही पाहिजे. तो आनंद मिळाला पाहिजे की हृदयावर कुठेही ताण येता नाही. त्यामुळे एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या विषयी, सहकार्याविषयी मनामध्ये कुठलाही ग्रह असेल तर तो त्या बैठकीनंतर, त्या दिवसानंतर, त्या कामानंतर, त्या विषयानंतर तो मनातून काढून टाकला पाहिजे. घरी जाताना एकदम आनंदी मनाने आपण गेलं पाहिजे, कारण शेवटी हृदयातून सगळी नाती जोडलेली असतात आणि त्यामुळे सगळ्याच कार्यकर्त्यांनी याच्यापुढे या गोष्टी ठेवल्या पाहिजेत. अनेक आम्ही सुद्धा काम करताना प्रामाणिक प्रयत्न करतो की सगळ्यांना समाधानी करण्याचा, सगळ्यांना सांभाळून घेण्याचा, पण हे सगळेच प्रयत्न यशस्वी होतात असं नाही. किंवा मी माझ्या अँगलने विचार करतो, अनेक लोक आपापल्या अँगलने विचार करतो, पण असं प्रत्येक कार्यकर्त्याच्या बाबतीत, प्रत्येक नेत्याच्या बाबतीत होतं. त्यामुळे एक गोष्ट, एक छोटीशी गोष्ट आहे, त्या गोष्टीमध्ये आपण बघितलं असेल की गरुड ज्यावेळी भरारी घेतो, गरुड ज्यावेळी वरवर उंच आकाशात झेपावत असतो, त्यावेळी त्याच्या पाठीवर एक कावळा बसलेला असतो आणि तो सारखा आपल्या टोचेने त्याच्या मानेला टोचत राहतो आणि त्याला तो बेजार करतो. पण कधीही तो गरुड तुम्ही बघितला असेल तर तो कधी विचलित होत नाही. त्या सगळ्या त्रासाचं काही अवडंबर माजवत नाही. तो उडत राहतो, उडत राहतो, उडत राहतो आणि एका विशिष्ट उंचीवर गेल्यानंतर कावळ्याला ते काय वातावरण, तो काय तिथला ज्याच्यामध्ये श्वास घेणं त्याला अवघड होतं, त्या इतक्या उंचीवर गेल्यानंतर कावळा आपोआप खाली पडतो आणि ह्याची भरारी हे होते. मनात आणलं असतं तर गरुडाने एक दोन हेलकावे घेऊन सुद्धा कावळ्याला खाली पाडू शकला असता, पण तो त्या गोष्टीमुळे विचलित होत नाही, त्या गोष्टीला फारसा महत्त्व देत नाही. तसं कार्यकर्त्याच्या मागे सुद्धा काही प्रत्येक चांगलं काम करणाऱ्या, वाईट म्हणजे चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या मागे काही ना काही असतं, काही टीका टिप्पणी सगळं असतं. मला वाटतं राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी आपण सहन करायला शिकलं पाहिजे. सहन करण्यापेक्षा त्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. त्याला काळ हेच उत्तर असतं. आणि अशा पद्धतीने काम केल्यामुळे आज भारतीय जनता पार्टी 2 खासदारांपासून इथपर्यंत आली आहे. संपूर्ण देशभरामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीचं म्हणजे सलग 12 वर्ष चांगल्या पद्धतीचं शासन देणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. प्रत्येक या भारतीय जनता पार्टीच्या अंत्योदयाच्या विचाराने प्रेरित झालेला सगळा कार्यकर्ता संघाच्या विचारधारेशी सुसंगत आणि सुस्वरूप असं काम सगळ्यांनी केलं, म्हणून आपण आज एकही राज्य, उरलेली सगळी राज्यसुद्धा पुढच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिपत्याखाली येतील आणि एक चांगलं काम या सगळ्यामध्ये उभं राहील याच विश्वासासह आपण सुद्धा सुंदर पद्धतीने काम करू. पार्लमेंट टू पंचायत असा जो आपला नारा होता तो खऱ्या अर्थाने आता इथे पूर्ण झालेला आहे. आपल्याकडे 65 ग्रामपंचायती आहेत आणि त्या 44, त्यातल्या 42 ग्रामपंचायत सध्या भारतीय जनता पार्टीच्या आपल्या सगळ्या सरपंचांच्या अधिपत्याखाली आहेत. पुढच्या कालावधीमध्ये या सगळ्या ग्रामपंचायतींवर 100% आपल्याला जे पार्लमेंट टू पंचायत करायचं या सगळ्या पंचायत हे लक्ष ठेवलं पाहिजे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. या सगळ्या युतीमध्ये आमच्या सगळ्या नेत्यांचं पुन्हा एकदा मी जाहीर आभार मानतो. सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही युती केली होती, चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन होतं आणि बाकी सगळ्या आपले पालकमंत्री असतील नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब, जठार साहेब आणि सगळीच मंडळी, दीपकभाई केसरकर यांचाही उल्लेख केला पाहिजे जिल्हा म्हणून. तर या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, ज्या सगळ्या मतदारांना धन्यवाद देतो, सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. आपले काही हितचिंतक कदाचित आपल्या पार्टीत नसतील, आपल्यासोबत काम करत नसतील, पण भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला मान देणारे आहेत, मोदीजींना मानणारे आहेत, या लोकांनी सुद्धा आपल्याला मतदान केलेलं आहे. तर या सगळ्याच मतदारांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, सगळ्याच विजयी उमेदवारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. ज्यांना काही यांनी अपयश आलेलं आहे नगरपालिकेमध्ये, त्यांनी सुद्धा ते खऱ्या अर्थाने आमच्या दृष्टीने आमचे नगरसेवकच म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो, तर त्यांनी सुद्धा जोमाने आपण नगरसेवक असल्याप्रमाणे काम करावं आणि तुमचे जे सहकारी नगरपालिकेमध्ये गेले आहेत मंदारवेरी मंडळी, ती तुम्हाला तितक्याच प्रेमाने, तितक्याच सहकार्याने आणि तितक्याच चांगल्या पद्धतीने तुम्हाला सहकार्य करतील. अशा पद्धतीने पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचं आभार मानतो. आज हा चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मंडल अध्यक्ष आणि बाकी त्यांच्या सहकार्यांचे आभार मानतो आणि आपणा सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.